नमस्कार माऊली, असल्या हिरव्या हिरव्या शेतामध्ये मस्त आपण गरम गरम चहा करून पिऊया. चला या आपण चहा करू. पूर्ण दिवस मावळून गेलाय हो का, आणि आता खूप थंडीचं वातावरण लागायलंय. एवढा वेळ झाला आम्ही हरभऱ्याला फवारत होतो आणि आता आणि मोटर पण चालू होती आणि असं चिखलामध्ये फिरून फिरून मला तर का एवढी थंडी वाजायली आणि थकवा पण खूप आलाय. मग मी आता मस्त चहा करणार आहे बघा असे निसर्गरम्य वातावरणामध्ये. चला आता आपण चहा बनवूच. शेतामध्ये काही पण करा, कशाला बी चव किती लागते बघा. आता हे असे गाडग्यामध्ये केलेला चहा तर एक नंबर लागतोय बघा चवीला. कसलं हिरवं हिरवं शेत मस्त. आता उकळायला आलाय माझा चहा. कसं वाटायलंय वातावरण बघा, किती छान शांत. पार दिवस मावळा आहे. पलीकडं पण आहे ना तिथं ऊस लावून चालू आहे आणि इकडं आम्ही आज पाणी दिलेलं रान आहे. गारवा सुंदर सुटलाय. आज फवारून फवारून खूप थकवा आला आम्हाला. चहा आता मस्त शिजत आलाय. दूध टाकले मी, थोडेसे काटकोळे आणखी घालायची गरज पडणार आहे.
निसर्गातल्या कुठल्याही चवी छान असतात हो. बघा तर की किती छान लागतंय. तुम्ही पण एकदा करून बघा. बघा कसा चहा लागतंय असल्या भांड्यामध्ये, अशा शेतामध्ये, आहे की नाही? कसा वाटला मग आमचा चहा बघा बघा, किती छान. आणि चव तर सांगू आता, थांबा पिऊनच सांगते तुम्हाला. एक नंबर. <laughs>